हाय हॅलो नमस्कार मंडळी, HERO HEMANT ki duniya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मी आणि माझी बायको आत्ता Srinagar काश्मीरमध्ये आहोत. माझ्यासोबत अजूनही 18 जण आहेत. खूप सारे ड्रायफ्रुट्स खरेदी करणार आहोत. इथे होलसेल भावामध्ये ड्रायफ्रुट्स मिळतात. तर चला, कशा प्रकारचे आहेत, त्याची क्वालिटी काय आहे ते सर्व आपण पाहू. तुम्हाला दाखवतो फ्रंट कॅमेराने. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा मंडळी. खूप थंडी आहे आणि खूप शॉपिंगसाठी स्वस्त आणि मस्त हे मार्केट आहे. तर चला आज जाऊ आपण. मंडळी, सर्व लोक, सर्व आमच्या सोबतचे मेंबर या दुकानामध्ये आत गेलेले आहेत. तर आम्ही चला, मी पण आज जातो. थोडा साईड साईड सॉरी हे मेंबर्स आहेत, हे देखो, हे पहा, सर्व आमचे मेंबर इथे खरेदी करत आहेत.
इसका टेस्ट में दिखाओ ना.
बघू शकता मंडळी, वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला इथे ड्रायफ्रूट मिळतात. तुम्ही जर इथं आलात तर नक्की आवर्जून या आणि खरेदी करा. हे पाहू शकता, खूप सारे गोष्टी आहेत, वस्तू आहेत खाण्याच्या, लावण्याच्या. पाटणकर घेत आहेत.
काम करो, ये घर के लिए कि गिफ्ट करना है? फिर दे दो इससे टॉप क्वालिटी वाला.
क्या भाव इसका?
अच्छा ठीक है, मैं बोलेगा 700 रुपये, 100 रुपये कम 600 रुपये में देगा वो.
गलत नहीं बताएंगे, वो अच्छा अखरोट है, वो दिखाएंगे आपके सामने भर देंगे.
वैसा ही होता है.
बताओ, दिखाऊं?
आएगा पाव किलो.
तुम्हाला टेस्ट करण्यासाठी देतात.
टेस्ट तो चीनी में भी होता है.
हा, त्यामुळे खुलं घेतलेलं कधीच चांगलं आहे.
आपका कितना? आधा किलो और 1 किलो और 1 किलो, टोटल 2.5 किलो. 1.5 किलो आधा किलो हमारा.
ठीक है.
100 ग्राम मिलेगा ये?
100 ग्राम, हाँ.
ठीक है, दे दो, दे दो, कर दो, पैक कर दो.
करना पड़ेगा. 500 रुपये आधा किलो.
यहाँ का मामला badam.
Apricot.
Zardalu, zardalu.
झालं. हाँ, अच्छा रहता खाने के लिए. वेगवेगळ्या प्रकारचे ऑइल, मिरची, मिक्स फ्रूट.
618 वेरायटी है.
वा वा. मंडळी, ह्या दुकानातून खरेदी झाल्यानंतर आता ह्या दुकानात आलेत आमचे सर्व मेंबर खरेदी करायला. त्या मोठ्या दुकानात त्यांचं मन काहीच भरलं नाही हं? कमाल आहे. वा वा वा. मागायची वापरत नाही का? हो हो, चला चला. युनिक घड्या घेत आहेत. अच्छा, मस्त आहे ना, मस्त आहे. घेऊन टाका, घेऊन टाका. करा ते करा. हा साक्षी, लाव भाव, बरोबर भाव लाव. हा, 50 50. वा वा. तुम्ही किती घेतला? एक आठ. एक डझन घेऊन टाका ना.
2 मिनिटं तुमचं हे करायचं.
2 डझन, 2 डझन. वा वा वा, छान छान. दादा, तू किती?
12 घेतले.
एक डझन.
एक डझन, एक डझन मैंने पाउच लिया है.
बर.
सब मैं ऑफिस में भेजने वाला, मैं देने वाला है, सबको गिफ्ट देने वाला है.
वा वा, द्या द्या, देऊन टाका, देऊन टाका.
हा, अजून मी खूप काय घेतलेलं आहे, पण मी नंतर सांगेन, कारण खूप माझ्याकडे सामान झालेलं आहे.
हा,
आता विमानामध्ये तेवढं घेतील की नाही तेवढं मला नाही.
माहीत नाही. खूप छानच खरेदी केलेली आहे. खरेदी केली, खरेदी आमच्या सर्व मेंबर्सने खूप सारे खरेदी इथं पण केलेली आहे, ते तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेलच. चला, आता हा ब्लॉग थांबवतो. माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.